झाडगाव जिल्हा परिषद शाळेत महाराष्ट्र दिन उत्साहात साजरा, गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान. जिल्हा परिषद डिजिटल प्राथमिक शाळा झाडगाव येथे महाराष्ट्र दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष नैचंद कापगते यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. मागील वर्षभर शाळेत पार पडलेल्या विविध स्पर्धा परीक्षा, कला, साहित्य, विज्ञान आणि इतरही क्षेत्रात उत्कृष्ट गुण संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा यावेळी गौरव करण्यात आला. पंचायत समिती साकोली येथून सेवानिवृत्त झालेले शिक्षण विस्तार अधिकारी एस एस पडोळे यांचा शाळेच्या वतीने शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला जिल्हा परिषदेचे सदस्य नारायण वरठे, सरपंच भास्कर खंडाईत, पोलीस पाटील रामचंद्र खेडकर, अशोक लांजेवार, मुख्याध्यापक राम चाचेरे, सहाय्यक शिक्षिका रेखा बोरकर, ग्रामपंचायत आणि शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. किशोर गडकरी, Sanwad Marathi live, Bhandara.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.